दीपनगर 210 मे वे प्रकल्पाचा 57वा वर्धापन दिवस. दीपनगर बातमीदार. दीपनगर येथील 210 मे वे औष्णिक विद्युत प्रकल्पाचा आज 57वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात पार पडला. सर्वप्रथम मुख्य अभियंता राजेश मोराडे यांच्या हस्ते मुख्य द्वार पूजन विधिवत पूजा करून करण्यात आले. यावेळी राजेश मोराडे यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कंत्राटी कामगार यांना शुभेच्छा देऊन यापुढेही हा प्रकल्प आपल्या सर्वांच्या मेहनतीने आणि सहकार्याने अशीच उत्कृष्ट वीज निर्मिती करत राहील. हे सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्याने साध्य होत असून याचे सर्व श्रेय आपल्या सर्वांना आहे. यावेळी 660 मेवेचे संतोष वखारे, अशोक भगत, उपमुख्य अभियंता 660 राजेश कुंभारे, प्रशासन औद्योगिक संबंध अधिकारी मुकेश मेश्राम, कल्याण अधिकारी सुधाकर वासुदेव, उमेश ढोक अभियंता, तसेच सुरक्षा विभागाचे प्रमुख, विविध विभागाचे प्रमुख व कामगार संघटनांचे पदाधिकारी, महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर सूत्रसंचालन हर्षिला भोयर यांनी केले. Maharashtranews24live प्रतिनिधी चंद्रशेखर निकम. तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.